आमचं जे मराठा आंदोलन चालू होतं, आंतरवली सराटीमध्ये आमच्या आया बहिणीला जे आमोना ते लाठीचार्ज झालेला आहे ती आम्ही कदापि विसरू शकत नाहीत. ह्या सरकारने जे आमच्या समाजावर अत्याचार केलेला आहे, आम्ही ह्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार आहोत.
आम्ही बी जे पीलाच मतदान करणार आहेत. अण्णा बोलते न तसं आम्ही मतदान करू.
भाजप सरकारवरील जनतेचा विश्वास उडालेला आहे. उद्या काय होईल आणि काय बदलल, का बोलला तो अटक होईल, का खेड्यापाड्यात ईडी लागल, त्याच्यामुळं जनता ही हवाल दिले, ह्यांचा विश्वास उडालेला आहे. त्यामुळं भाजपच्या विरोधात लाट आहे.
Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. सध्या देशभरामध्ये लोकसभा निवडणूक रणधुमाळी सुरू असून गावागावामध्ये सध्या काय अवस्था आहे, बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यामध्ये कोणत्या गावातल्या नागरिकांना काय वाटतं, बीड जिल्ह्याचा खासदार आपल्या गावात येतो का नाही, आपल्या गावातले विकास कामं केले का नाही आणि एकूणच गावकऱ्यांना काय वाटतं. आपण आता तवलवाडी गावात जा-, जाणार आहोत, तिथल्या नागरिकांशी चर्चा करणार आहोत की नेमकं लोकसभा निवडणुकीसंदर्भात तुम्हाला काय वाटतं. आढावा लोकसभेचा या खास कार्यक्रमामध्ये आपण आष्टी तालुक्यातल्या तवलवाडी गावामध्ये आलो. या गावातल्या गावकऱ्यांना काय वाटतं, लोकसभा निवडणूक हालचाल सध्या सुरू झाली आहे. भाजपचे उमेदवार पंकजा मुंडे यांना जाहीर झाली, तर दुसरे उमेदवार आता लवकरच जाहीर होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. यासोबत आपल्यासोबत संपूर्ण गावकरी आहेत. या चावडीवर आपण बसलेलो, गावकऱ्यांना विचारू कशा पद्धतीने काय वाटतं तुम्हाला, अं, काय सांगाल?
अ, सध्या लोकसभेचं जे वारं चालू आहे त्या अनुषंगाने आमचं जे मराठा आंदोलन चालू होतं, आंतरवली सराटीमध्ये आमच्या आया बहिणीला जे ती आम्ही कदापि विसरू शकत नाहीत.
झालेला आहे.
आणि ह्या सरकारने जे आमच्या समाजावर अत्याचार केलेला आहे, आम्ही ह्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार आहोत. सकल समाज बांधव मराठा समाजाने ज्या स समाजाला या सरकारने न्याय मिळवून दिला नाही, त्यामुळं आम्ही त्या सरकारच्या विरोधामध्ये मतदान करणार आहोत.
अजूनही काही गावकरी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. अ, तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल? सध्या उमेदवार जाहीर झालेले आहेत आणि भाजपचे उमेदवार पंकजा मुंडे यांना जाहीर झाले, तर दुसरीकडून बजरंग सोनवणे आणि ज्योती मेटे यांचं नाव घेतलं जातंय, तर काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
आता आम्ही बी जे पीलाच मतदान करणार आहेत. अण्णा बोलते न तसं आम्ही मतदान करू.
अ, म्हणजे बीजेपीला कशामुळे मतदान करणार आणि राष्ट्रवादीचे लोक सांगतात आम्ही आरक्षणामुळे त्यांना मतदान करणार, तुम्हाला काय वाटतंय या संदर्भात?
नाही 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 हे ठीक आहे, पण आम्ही पहिल्यापासूनच बी जे पीचं काम करतो, आता बी बी जे पीचंच काम करणार आहेत आणि जे अण्णा सांगते त्यांना मतदान करू.
अ, एकूणच आपण पाहिलं की अण्णा सांगतील त्याप्रमाणे आम्ही गावकरी अ, आमचे समर्थक आहेत त्याप्रमाणे मतदान करू असं सांगितलं जातं. तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल? सध्या संपूर्ण निवडणूक हालचाल सुरू झालेली आहे, आता लवकरच अ, निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया होईल, काय वाटतं तुम्हाला?
यामध्ये भाजप सरकारवरील जनतेचा विश्वास उडालेला आहे. उद्या काय होईल आणि काय होणार नाही, घटना बदलल का बोलला तो अटक होईल का खेड्यापाड्यात ईडी लागल, त्याच्यामुळं जनता ही हवाल दिले, ह्यांचा विश्वास उडालेला आहे. त्यामुळं भाजपच्या विरोधात लाट आहे आणि त्याचा फ आणि फडणवीस नाराजीचा फटका पंकजाताईला बसल असं मला वाटतं.
अजूनही काही गावकरी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू की अ, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
आम्हाला असं वाटतं ह्या संदर्भात, आता जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून आमच्या ह्या तौलवाडे गावामध्ये एकही फंड ह्या खासदाराने टाकला नाही.
हम्म.
मग आम्हाला थोडा आता विचार करावा लागेल, जरा बदली करायचा ह्यांचा, आणि त्याच्यामध्ये आम्ही बाळासाहेबाचा विचार करू, प्रकाश आंबेडकरांचा, त्यांनी आम- आम्हाला त्यांचा विचार करावा लागेल आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्हाला चाललं.
बरोबर.
आम्ही कारण एसीचे मार्ग माणसं आहोत. आणि हिथं म्हणजे ग्रामस्थाच्या वतीने सुद्धा मी थोडंसं बोलतोय की हिथं आजपर्यंत खासदार फंडातून एकही निधी या तौलवाडी ग्रामपंचायतला खासदारने दिलाच नाही.
पण यापूर्वी तुमच्या गावामध्ये सध्याचे ज्या खासदार होत्या ते आले होते का तुमच्या गावात?
हो, येत होते ना, फक्त वेळेलाच यायचे मतदान मागाय पुरतं, पुन्हा आलेच नाही. त्यांनी पुन्हा तौलवाडी गावाचा तर विचारच केला नाही. आणि तसं बोलण्यापेक्षा आष्टीच्या अलीकड आणि इकडला भाग जवळ खडकतपर्यंत खासदाराने तर विचारच केला नाही आजपर्यंत, असं मला दिसतंय.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
म- आम्हाला काय वाटत नाही, पण हे सगळी लबाडीची भाजपची.
हं. हं. भाजप.
कसे हा लोक उठायचे, आत घालायचे, लोकांना बाहेर टाकायचं, म्हणजे हे धंदे जे चालू केलेत नाही लोकांनी वय केलं पूर्ण. लोक कोणी म्हणतात, आम्ही म्हणतो आमचे ठाईक लेवलचे अण्णा आहेत, ते सुद्धा आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत. अगर बाळूवाजबीचे कार्यकर्ते, आम्ही त्यांना सांगतो तुम्ही गप्प बसायचं. त्यावेळेस आम्हाला मत त्यांच्या पंखाच्या विरोधात करायचं म्हणजे करा.
पंकजा मुंडेंच्या विरोधात अ, गावकरी आहेत, अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू, तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
येणारी जी लोकसभा आहे या लोकसभेमध्ये आता आमची म्हणजे संभ्रम अवस्था झालेली आहे. कारण काय झालंय म्हणजे मागच्या अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडी सरकार होतं, त्या सरकारमध्ये उद्धव साहेबाच्या निर्णयामध्ये अं, जे कर्जमाफी झाली तर त्यामध्ये ते दोनशे खातेदार म्हणजे सरसकट कर्जमाफीमध्ये बसले. त्यावेळेस अर्थमंत्री हे अजितदादा होते.
आणि जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब होते आणि त्यांचे आम्ही क- का- कार्यकर्ते आहोत. पण आता आमचं काय झालंय नेमकी, निम्मा जीव हा पवार साहेब म्हणजे मोठे पवार साहेब शरदचंद्रजी पवार साहेबांकडे आणि निम्मा जीव हा बाळासाहेबाचे काका आणि पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब. कारण स्वतः धनंजय मुंडे पालकमंत्री ज्यावेळेस होते त्यावेळेस तौलवाडीमध्ये येऊन त्यांनी आम्हाला एक अ, जो रस्ता कधीच होणार नव्हता असा रस्ता या ठिकाणी दिला आहे. त्यामुळे आता जी परिस्थिती आहे, समजा राजकीय दृष्टिकोनातून जर पाहायचं जर झालं तर नेत्यांचा आदेश मानावा का आम्ही मराठा समाजाच्या बाजून, कारण मी एक मराठा पुत्र आहे आणि माझ्या आईला कुणबी सर्टिफिकेट मिळाल्यामुळं ती सरपंच होऊ शकली आणि कुणबीचा काय फायदा हा मला कळाला तर माझ्याबरोबर माझ्या तौलवाडी गावात सगळ्यांचा झाला पाहिजे. मग एक एक वेळेस मला वाटतं की बा दहा वेळेस आम्ही आमच्या नेत्याचं ऐकलं तर एक वेळेस नेत्यांचं सुद्धा आम्ही ऐक नाही ऐकलं तर काय वाईट होईल.
मग आता यावेळेस कोणाला मदत करणार?
मग आता ह्या संभ्रम अवस्थेत जो मराठा समाज निर्णय घेईन बुवा एकमुखी, ते जर म्हणले तर आपल्याला जर फक्त मराठा मा, मा- मा- जर जो उमेदवार राहील, समजा बजरंग बाप्पा असून द्या, ज्योतिताई मेटे असून द्या किंवा बीजेपीने सुद्धा हा अ, उमेदवार बदलून जर मराठी उमेदवार जर दिला, अजून बी काय फॉर्म भरलेला नाही, फक्त घोषणा केलेली. फक्त आमचं म्हणणं आहे की बीड जिल्ह्याचा हा खासदार फक्त मराठीच व्हावा, म्हणजे तो भाजपचा असू किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा असू किंवा पवार साहेबाचा असू, फक्त मराठ्यांना प्राधान्य आम्ही देणार आहे.
मराठ्यांनाच का? दुसऱ्या समाजाचे पण लोक उमेदवारी मागतात ना, मराठ्यांनाच का द्यावं?
कारण आज परिस्थिती अशी आहे जिल्ह्यामध्ये, तुम्हाला सांगतो, तहसीलदार इतर समाजाचा, आज तुम्ही जेवढे पदाधिकारी बघा, प- प्रत्येक पक्षाचा पद पदाधिकारी हा मराठ्याला प्राधान्य नाही. भाजप भारतीय जनता पार्टीचे पहिले भाजप तालुका अध्यक्ष हे माझे वडील होते, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो इतर समाजालाच प्राधान्य भेटत चाललंय. आता फक्त कुठं मस्के साहेब म्हणजे एक त्यांना प्राधान्य भेटलंय. म्हणजे प्रत्येक ह्या जिल्ह्यामध्ये काय झालंय, मराठा समाज हा बॅकफुटवर घेत चाललाय, कारण त्यांचं संघटित मतदान आहे. पण आज आमचा मराठा समाज सुद्धा संघटित झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही आता मराठा समाजाच्या बाजूने मागणी करतो. हा.
एकूणच आपण बघितलं की अजूनही भारतीय जनता पार्टीने उ- उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे दिवस बाकी आहेत. उमेदवार बदलावा असे गावकरी मागणी करतायत. अजूनही काही गावकरी आहेत, आपण त्यांना विचारू की अ, काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक आता सुरू झालेली आहे, या संदर्भात तुमच्या गावामध्ये आता सध्या हे आढावा आम्ही घेत आहोत, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आम्हाला आमदार सुरेश धस सांगतील तेच करू आम्ही. बीजेपीलाच मतदान करू आम्ही.
हे आमदार धस जसं सांगतील त्याप्रमाणे.
तसं धसाबा आणि सुरेश धस सांगतील तसंच होईल.
अजून आपल्यासोबत काही तरुण आहेत, त्यांना विचारू की अ, गावची काय समस्या आहे तुमची, तरुणाची काय मागणी, बीडच्या खासदारांनी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, काय सांगा?
आम्हाला फक्त मराठ्याला आरक्षण पाहिजे. बीजेपी सोडून आम्ही कुणाला मतदान करणार मराठा आरक्षणासाठी?
मराठा समाजाला तर बीजेपीने पण अ, देवेंद्र फडणवीस असताना आरक्षण दिलं होतं, पण ते टिकलं नाही, तर अ, असं कशामुळे म्हणतो?
जे दहा टक्के दिलेले आता ते बी टिकणारच नाही ना.
आम्हाला कुणबी बसून पाहिजे ना.
अजूनही काही गावकरी आहेत, आपण त्यांना विचारू की गा गावचे काय नेमक्या अडचणी आहेत? तरुणांच्या अनेक मागण्या आहेत आणि अं, अजून काही गावकरी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल, तुमच्या गावच्या काय समस्या आहेत, मागील काळात सुटल्या नाही त्या, आता या त्या काळामध्ये जो कोणी नवीन खासदार येईन ते सोडू शकतील असं तुम्हाला वाटतं?
आता समस्याचा विशेष नाही, विशेष समस्याचा असा आहे की हा समाज शेतकरी आहे, याचा बारा हजारचा सोयाबीनचा भाव चार हजारांनी चाललाय, कांद्याला चाळीस टक्के आयात लावून कुठं पाच रुपयांनी कांदा चाललाय. म्हणजे शेतकऱ्याचा अस्त ह्या सरकारने केलाय आणि शेतकऱ्याचा अस्त केल्यामुळं शेतकरी भयानक नाराज आहे. मराठा आरक्षणामुळं मराठा समाज नाराज आहे आणि धरपकड चालू आहे. याच्या घरात घुस कर त्याला खुश, त्याच्या घरात घ- घुस कर याला खुश, कुठं प शरद पवारच्या घरात घुस, अजित पवारला कर खुश, कुठं शिंदेच्या आपल्या उद्धव ठाकरेच्या घरात घुस कर शिंदेला खुश. त्याच्यामुळं हे समाज बिघडलेला आहे आणि
फोडाफोडीच्या राजकारणामुळे काय वाटतं तुम्हाला?
फोडाफोडीच्या राजकारणामुळेच या सरकारचा विश्वास उडालेला आहे आणि हे सरकार उद्या काय करील याचा भरोसा राहिलेला नाही. ही हुकुमशाही आणील, घटना बदलीन, बोलला तर अटक करीन, लोकशाही नष्ट करील. त्यामुळेच खरे जाणकार माणसं बदललेलं आहे. ते ओबीसीचे असो, अल्पसंख्याक असो किंवा मराठा समाजाचे असो.
तुम्हाला काय वाटतं, भाजपचे तुम्ही समर्थक आहेत, हे त्यांनी केलेला आरोप बरोबर आहे काय चुकीचा आहे, काय वाटतं?
आम्हाला काय नाही, आम्ही बी जे पीचेच माणसं आहेत आणि बी जे पीलाच सहकार्य करणार आहे. आणि
काय वाटतं तुम्हाला?
आरोप चुकीचा आहे. त्यांची बी चौकशी करावं ना त्यांनी.
बरे, त्यांना विचारू तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल? सध्या निवडणूक वातावरण चालू आहे, तुमच्या गावामध्ये खासदार आले होते का? तुमच्या गावचे काही अडचणी समस्या आहेत का? येणारी जी निवडणूक त्यामध्ये खासदारकीला मतदान तुम्ही कोणाला करणार, काय सांगाल?
खासदार खासदार आमच्या इकडे आलेच नव्हते, कवाच भेट नाही आमची त्यांची. कोण जयसिंग किती?
तुम्ही काय सांगाल काय?
काय आहे, सध्या जे विषय चाललेला आहे मराठा आरक्षणाचा, ह्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळं हे जास्तीत जास्त सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला जास्त फटका हा समाजाचा बसणार आहे. तो कशामुळं त्यांनी कोणतीही समस्या समाजाची सोडलेली नाही आणि आम्ही आमचं गाव नव्याण्णव टक्के मराठा असल्यामुळं एकमुखी निर्णय घेऊन आम्ही कोणत्याही समोरच्या पार्टीचे म्हणजे पार्टी बिर्टी काहीच येणार नाही तिथं. ज्या समाजाला त्रास म्हणजे आमच्या समाजाने त्रास दिलाय त्यांच्या विरोधामध्येच आम्ही मतदान करण्याची आमची भूमिका आहे.
पण कदाचित समजा भारतीय जनता पार्टीने उमेदवार बदलला, मराठा समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी दिली, तर मग भाजपला मग अं, सहकार्य करताना?
ते समाज निर्णय घेऊन विचार करू.
एकूणच आपण पाहिलं की दुसरा उमेदवार जर दिला, परंतु अ, जो समाज निर्णय घेईल तो विचार करू असं सांगितलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल की जर भा भारतीय जनता पार्टी आणि उमेदवार बदलला तर अ, काय अ, मदत करतील का गावकरी, काय?
नाही, आमचं आम्ही सांगू शकतो, आम्ही फक्त पंकजाताईला मतदान करू.
एकूणच आपण पाहिलं की संपूर्ण गावकरी आपण बघू शकतो की तवलवाडी गावामध्ये आपण आलो इथे की आरक्षणाचा प्रश्न प्रत्येक गावात गेला तर समोर येत आहे. जो गावकरी निर्णय घेतील आणि जरांगे पाटील म्हणतील तसं आम्ही निर्णय घेऊ असंही गावकऱ्यांनी सांगितले. कॅमेरामन अण्णासाहेब साबळेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.